जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीसोबत आघाडी करायचा विचार करू असं काल परवापर्यंत सांगणारी सांगली जिल्हा काँग्रेस आता ही निवडणूक आम्ही स्वबळावर लढू असं उघड उघड बोलू लागले. यामुळं काँग्रेससोबत आघाडी करण्याची आशा लावून बसलेल्या राष्ट्रवादीची घोर निराशा झाली. काँग्रेसनं नुकतीच जिल्हास्तरावर पदाधिकाऱ्यांची बैठक घेत तालुका पातळीवरील बैठका इच्छुकांचे अर्ज घेण्यास सुरुवात केली. शिवाय काही तालुक्यामध्ये समविचारी पक्षाशी म्हणजेच राष्ट्रवादीबरोबर आघाडी करण्याचा सावध पवित्रा देखील घेतलाय. काँग्रेस भाजपच्या या खेळीत जिल्हा राष्ट्रवादी समोरील अडचणी काही कमी होताना दिसत नाहीयेत. तासगाव तालुक्यातील मांजर्डे गटातील राष्ट्रवादीचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष पाटील यांनी आपण लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलंय. यामुळं मागील 15 वर्षापासून जिल्हा परिषद सत्तेत असलेल्या राष्ट्रवादीची यंदाची निवडणूक लढवताना मात्र पायाखालची वाळू सरकताना दिसते. कॅमेरामॅन प्रथमेश गोंधळेसह कुलदीप माने, ABP MAJHA, सांगली.